नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, रोहिणी राहुलला म्हणत असते की अद्वैत म्हणाला आहे डिझाईन्स रेडी आहेत. याचा अर्थ काय होतो की त्याचा कलावरती खूप जास्त कॉन्फिडन्स आहे. परंतु मला एक गोष्ट कळत नाही आहे, कला डिझाईन्स रेडी करण्यासाठी तयार कशी झाली? नैना म्हणते हो मी जाऊन बघते तिकडे. नैना लगेच खऱ्यांच्या घरी आलेली असते आणि ती म्हणते की खरे मॅडम कुठे आहेत, कला मॅडम कुठे आहेत, त्या दिसतच नाही आहेत असं ती म्हणत असते. घरामध्ये सगळ्यांनी तिला इग्नोर केलेलं असतं, कारण एरवी कोणाची विचारपूस तर लांबच, घराकडे फिरकलेलीही ती नसते आणि त्यामुळे तिचे हे जे काही नेचर असतं कोणत्या तरी कारणासाठीच किंवा माहिती इन्फॉर्मेशन हिला हवी आहे त्यासाठीच ही आली असणार. यामुळे घरातील कोणीही तिला बोलत नाही, सगळेजण आपापल्या कामाला जातात, तिला इग्नोर करतात, पूर्णपणे इग्नोर केलेलं असतं. नैनाबरोबर कोणीही बोलायला तयारच नसतं, सगळेजण आपापल्या कामाला निघून गेलेले असतात. रॅकेट आणि दिनकररावसुद्धा तिथे आलेले असतात, परंतु तो देखील बाजूला जातो. नैना तिच्या मम्माला आणि काजूला हाका मारते, परंतु नैनाकडे कोणीही लक्ष देत नाही. इतक्यात तिला असं दिसतं की अद्वैत देखील इथेच आहे. तो मागून फोनमध्ये व्यस्त असतो. दोघांची एकमेकांना नजरानजर होते आणि ती पाहते की अद्वैत इकडे आहे. या या गोष्टीचा ती खूप मोठा जाऊन इशू करणार असते. नैनाही अद्वैतला पाहते आणि अद्वैतला खऱ्यांच्या घरी बघून नैनाला खूप मोठा धकले धक्का असा बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, हा भाग खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. तर येणाऱ्या अशा भागांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.